नमस्कार, M News Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आता सोमेश्वर कारखान्याच्या कार्यस्थळावरती आहोत. आज या ठिकाणी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण अ, ठेवण्यात आलं होतं. विविध मागण्यांकरता हे उपोषण होतं. आज त- आता ते उपोषण अ, संपलंय. उपोषण संपल्यानंतर आपण जाणून घेणार आहोत की त्यांच्या मागण्या काय होत्या किंवा कारखाना प्रशासनाने त्यांना कुठलं आश्वासन दिलंय का, ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्ते.
आपलं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण जे होतं ते आता संपलंय. उपोषण संपल्यानंतर न किंवा उपोषण संपायच्या अगोदर कारखाना प्रशासनाकडून तुम्हाला भेटण्यासाठी कोण आलं किंवा लेखी स्वरूपाचं काही उत्तर वगैरे मिळाले?
तसं पाहिलं तर सकाळीच अ, उपोषण सुरू करायच्या आधी वडगाव पोलीस स्टेशनचा फोन आला होता की करंजे गावातच तुम्ही थांबा, त्या ठिकाणी कारखान्याचा प्रतिनिधी त्यांचं म्हणणं मांड मांडण्यासाठी येणार आहे आणि पोलीस प्रतिनिधी असतील त्याच्यासमोर तुमची चर्चा होईल. आम्ही बराच वेळ वाट पाहिल्यानंतर अ, कोणीही आलेलं नाही आहे. पोलीस आले होते, परंतु वेळ घालवण्यात बरोबर नव्हतं, कारण आम्ही इथं वेळ दिला होता की उपोषण सुरू करायचं. त्यानंतर मग आम्ही करंजे पुलला आलो. त्या ठिकाणी सर्व कार्यकर्ते बाकी या गावचे पण एकत्र आले. वडगाववरून आले होते, मुरुमवरून आले होते, आटपाट्याचे आले होते, लिंबूचे आले होते, लो लोणी भापकरवरून आले होते, बऱ्याच गावातून लोक कार्यकर्ते आले होते त्या ठिकाणी. तिथून आम्ही एक सा पायी चालत या ठिकाणी उपोषणस्थळी आलो आणि या ठिकाणी उपोषण सुरू झालं. खरं वाटलं होतं, कारण खूप कळीचा मुद्दा होता, शिक्षणाचा मुद्दा होता, अ, मागासवर्गीयांच्या अनुशेषचा मुद्दा होता, तसेच तरुणांच्या भवितव्याचा प्रश्न होता. असं वाटलं होतं की कारखान्याचा कोणतरी प्रतिनिधी येईल, अधिकारी येतील किंवा अ, प्रतिनिधी येतील, पदाधिकारी येतील, परंतु आम्हाला दिवसभरात कोणी आमच्याकडे फिरकलेलं नाही आहे आणि हा सरासर त्यांनी आपल्यावर केलेला मोठा अन्याय आहे. कर हा विषय फक्त करंजे गावचा नव्हता, तर हा विषय संपूर्ण पंचक्रोशी आणि ऊस उत्पादक सभासदांचा होता. तरीही त्यांना त्याबद्दल काही देणं घेणं नव्हतं असं दिसून येत आहे आणि त्यांनी या ठिकाणी येण्याचं मुद्दामून टाळलं असं वाटतं.
तुम्हाला कुठल्याही प्रकारचं निवेदन पत्र वगैरे दिलेलं नाही का?
निवेदन पत्र आम्हाला दिलेलं नाही, परंतु त्यांनी एक काम केलं. त्यांनी हे आंदोलन मोडून काढण्यासाठी पोलिसांना पत्र दिलं की ह्या लोकांना आंदोलनकर्त्यांना, उपोषणकर्त्यांना की या आंदोलनापासून किंवा उपोषणापासून परावृत्त करावं असं पोलीस स्टेशनला त्यांनी पत्र दिलेलं आहे, परंतु आमच्याशी कोणताही संपर्क साधलेला नाही आहे.
मग पुढची भूमिका काय असला? तुमच्या मागण्या तर मान्य अ, होताना दिसत नाहीयेत. पुढची भूमिका काय असेल?
खरं तर आज म्हणजे मा पाठीमागच्या काळामध्ये जसं अस्पृश्यांना दूर ठेवलं जात होतं तसाच प्रकार या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी तुमच्या माहितीसाठी सांगतो, मागासवर्गीय समाजातील अनुसूचित जाती जमाती, भटके विमुक्त जाती जमाती, इतर ओबीसी, तसेच ओपनचे या ठिकाणी तुम्हाला सांगतो मराठा समाजातली काही लोक आमच्याबरोबर होती, ब्राह्मण समाजातली काही लोक आमच्याबरोबर होती. म्हणजे असं काय खरं तर पाहिलं तर इथं जातीचा काही विषय नव्हता, हे सर्वसामान्य लोकांचा प्रश्न होता, रोजगाराचा प्रश्न होता, शिक्षणाचा प्रश्न होता. खरं तर त्या त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्याबद्दलची मतं कलुषित करून घेतलेली हे नक्की झालेलं आहे. आणि पुढचं नियोजन जर सांगायचं म्हटलं तर हा लढा थांबलेला नाही आहे, ही खरं सुरुवात आहे. इथून पुढं एक वेगळ्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात एक तीव्र आंदोलन केलं जाईल याची मी तुमच्यामार्फत त्यांना किंवा सर्वांना माहिती देतो.
येणाऱ्या काळामध्ये उपोषणकर्त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये एक मोठ्या स्वरूपाचा लढा आम्ही या सोमेश्वर कारखाना कार्यस्थळावरती उभारू. मी M News Marathi साठी मधुकर बनसोडे, सोमेश्वर नगर.